Shital Mohite Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज आम्हाला पाहुण्याने काय दिले बघा. हे बघा, काय आता ह्याला जांभळे म्हणायची का द्राक्षे म्हणायची, बघा कसे आहेत, मस्त मस्त. हे काय कसे जांभळं आहेत असं वाटते की नाही, किती भारी दिसते. आणि पण सीझनमधली पहिली द्राक्षे आता आम्ही खाणार आहे. बघा, मस्त मस्त द्राक्षे आहेत. हे बघा, एकत्र ठेवल्यानंतर जणू काही जांभळच आहेत असं वाटतंय की नाही बाई. हे जराशी हे झालेत बघा. तर thank you so much. हे बघा, आणि ही पण आहे बघा, आपण रेग्युलर खातो ती बघा. आता द्राक्षाचा सीझन सुरू झाला आहे आणि द्राक्षे बघा किती छान आहे. तर या द्राक्षे खायला.